आशिया खंडातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्था म्हणून गणल्या गेलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयाचा ट्रेड फेअर डे मोठ्या उत्साहात साजरा झाला. कमवा आणि शिका या योजनेतूनच खऱ्या अर्थानं भावी पिढीतील युवक घडवण्यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नेहमीच बाळकडू दिलं जातं. हल्लीच्या काळात केंद्र सरकारही आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि नवउद्योजकांसाठी विविध योजना राबवत असतं. केवळ पुस्तकी ज्ञान न देता व्यवहारिक ज्ञानही कृतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळावं या हेतूनं धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी ट्रेड फेअर डेचं आयोजन केल्याचं प्राचार्य डॉक्टर म्हस्के सर यांनी सांगितलं.
धनंजयराव गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्स या महाविद्यालयामध्ये अतिशय अनोखा असा प्रोग्राम ट्रेड फेअर डे आयोजित करण्यात आलेला आहे. या महाविद्यालयातील विद्यार्थी जे विविध विभागांतर्गत काम करत असतात, त्या अंतर्गत त्यांनी विद्यार्थ्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वामध्ये विद्यार्थी दशेपासूनच एक बिझनेसची आवड निर्माण व्हावी, ट्रेड कशा प्रकारे केला जातो याची एक आवड निर्माण व्हावी, यासाठी ट्रेड फेअर डेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. संपूर्ण कॅम्पसमध्ये विविध विभागातील विद्यार्थ्यांनी, विशेषतः बी कॉमचे विद्यार्थी, बी सी एचे विद्यार्थी, एम कॉमचे विद्यार्थी यांनी त्यांचे स्टॉल अतिशय उत्तमरित्या आयोजित केलेला आहे. आणि या ट्रेड फेअर डेच्या माध्यमातून विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व घडेल, त्यांना वाणिज्य शाखेचा विद्यार्थी म्हणून कुठलाही बिझनेस कशा प्रकारे करावं याचं एक बाळकडू मिळेल. त्याबरोबरच हे विद्यार्थी समाजातील विविध घटकांच्या बरोबर जेव्हा एकरूप होतील, समाजामध्ये जाऊन कार्य करतील, तेव्हा त्यांना ट्रेड फेअर डेच्या माध्यमातून निश्चित एक अनोखी संधी मिळणार आहे. धन्यवाद.
या ट्रेड फेअर डेचं उद्घाटन प्रसिद्ध सिने कलाकार संतोष जुवेकर, मराठी चित्रपट फुलराणी फिल्म कलाकार अश्विनी कुलकर्णी, माधव सुर्वे आदी कलाकारांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी प्रियाताई शिंदे आणि शिवानी कळसकर आदी मान्यवर उपस्थित होते. या ट्रेड फेअर डे विषयी कलाकार आणि मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
एकतर अ, सर्वात आधी या कॉलेजला, या कॉलेजमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना खूपच शुभेच्छा आणि खूप कौतुक इकडच्या शिक्षकांचं आणि ज्यांनी या ट्रेड फेअरचं आयोजन केलं आहे, त्या संकल्पने ज्याच्या डोक्यात आली त्या व्यक्तीला खूप मनापासून thank you की आजचा दिवस जो चौदा फेब्रुवारी आहे, जो व्हॅलेंटाईन डे म्हणतो, जिथे एक देवाणघेवाणाचाच एक प्रकार आहे, जिथे भावनांची देवाणघेवाण होते, तिथेच हा ट्रेड आहे. व्यापाराची देवाणघेवाणाचा असलेला सण तुम्ही साजरा करताय आणि हा खूप महत्त्वाचा आहे, खूप गरजेचा आहे. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.
पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, इथे असलेला मुलींचा सहभाग ही फार मोठी गोष्ट आहे, कारण का उद्योग, बिझनेस आणि मुली हे समीकरण आपल्याकडे अजून फारसं तेवढं रुळलेलं नाहीये. पण या कॉलेजच्या स्टाफचं आणि प्राचार्यांचं मला विशेष कौतुक आणि आभार मानावेसे वाटतात की मुलींना एक उद्योग जगतामध्ये एंट्री, त्यांची एंट्री व्हावी किंवा मुलींनी उद्योग हा एक ऑप्शन निवडावा पुढे जाऊन करिअरसाठी, ही इतकी मोठी गोष्ट आहे. आणि इथे ते प्रकर्षाने बघायला मिळालं. म्हणजे आता आपण हिरकणी हिरकणी स्टॉल हिरकणी ही सगळ्या मुलींनी, फक्त मुलींनी जमा करून, स्पॉन्सरशिप जमा करून एक एवढा चांगला स्टॉल उभा करणं आणि ऑफकोर्स म्हणजे बाकीच्याही स्टॉलचं तेवढंच कौतुक आहे, कारण का मुलींचा सहभाग खूप आहे, त्यामुळे त्यांच्या पुरुष सहकाऱ्यांचंही तेवढंच कौतुक की आपल्या बरोबरीने ते मुलींना सुद्धा इतकं छान सहभागी करून घेतात आणि उद्योगाच्या आणि बिझनेसच्या वाटा मुलींसाठी एक्सप्लोअर होत आहेत. मला वाटतं हे या कार्यक्रमात मी बघितलेली आणि मला आवडलेली सगळ्यात जास्त गोष्ट आहे.
खरं तर विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्याचं काम साताऱ्यात सर्वात एवढ्या मोठ्या कॉलेजपैकी फक्त डी जी कॉलेजच करतं. त्यात सूर्यवंशी सर आल्यापासून जे काही विद्यार्थ्यांना एक पुस्तकापलीकडचं सोडून जे काही मोटिवेशन मिळतं ते सूर्यवंशी सरांना मिळतं आणि सूर्यवंशी सरांच्या मागे रयत शिक्षण संस्था आणि येणारे सर्व प्राचार्य हे खंबीरपणे उभे राहतात. त्यामुळे मी सर्व प्राचार्यांचं, सर्व विद्यार्थ्यांचं इकडे स्वागत करतो. इथून पुढे पण असेच इव्हेंट करत राहा. ज्यावेळी जेवढी शक्य असेल तेवढी मदत आम्ही करू.
ॲक्च्युली मला इथला सगळे स्टॉल खूप आवडले आणि ज- जसे मॅम बोलले की मुलींचे जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते सगळ्यात जास्त आहे, त्यामुळे तो
प्रमाणे धनंजय गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्स या ठिकाणी दरवर्षी ट्रेड फेअर डे सेलिब्रेशन होत असतं आणि अ, या- सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कॉलेजचं कौतुक करावं असं वाटतं की अ, फक्त शिक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सगळ्या ॲक्टिव्हिटीज या कॉलेजमध्ये होत असतात. नेहमी मुलांना मुलींना संधी मिळत असते, त्यांचं प्रत्येक म्हणजे अ, त्यांच्या कलागुणांना वाव मिळत असतो कॉलेजमध्ये. प्राचार्य देखील त्यांना प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करत असतात. सूर्यवंशी सर नेहमी अ, त्यांना अ, म्हणजे तुम्ही पुढे चला, मी आहे तुमच्या पाठीमागे, या टाईप त्यांच्या पाठी नेहमी असतात. आणि अ, कौतुक करावं असं वाटतं या कॉलेजचं की अ, खूप छान त्यांनी सर्व म्हणजे अ, सगळे स्टॉल व्यवस्थित ला केलेले आहेत. सगळ्या मुलांनी पण अगदी स्वतःचं सगळं दिले त्या स्टॉलसाठी, म्हणजे अ, प्रत्येक ठिकाणाहून स्पॉन्सरशिप गोळा केली, सगळं म्हणजे अरेंज खूप छान केलं आहे. Thank you.
February Valentine डेच्या दिवशी आज आपण डी जी कॉलेजमध्ये ट्रेड फेअर डेचं ऑर्गनायझेशन केलं होतं. दरवर्षीप्रमाणे आपल्याला याही वर्षी माधव सुर्वे सरांनी त्यांच्या स्टाईलने याही वर्षी एंट्री केली आणि आपल्या कॉलेजच्या मुलांसाठी एक सरप्राईज यावर्षीही अरेंज केलं आणि त्यांच्या सरप्राईजमध्ये आज पाहू शकतो की मुलांच्या चेहऱ्यावरती एकदम हास्य आपण इथे पाहू शकतो की एकदम बदलून गेला कॉलेजचा लुक आणि अतिशय तरुणाईची ताकद काय असते आणि एक तरुणाई ठरवल्यानंतर फक्त व्हॅलेंटाईन डेच नाही, तर त्यांना जर योग्य प्लॅटफॉर्म आणि व्यासपीठ जर निर्माण करून दिलं तर उद्योजक पण या कॅम्पसमधून घडू शकतात. त्याचंच उदाहरण म्हणजे आज आपल्यासमोर जे सुर्वे सर आहेत, त्यांचं एक ज्वलंत उदाहरण या निमित्तानं आपल्याला दाखवता येईल की याच कॉलेजचे विद्यार्थी असताना ते स्वतः वारंवार सांगतात की मला ॲडमिशनपासून ते प्रत्येक वर्षामध्ये स्ट्रगल करावं लागलं, परंतु ती वेळ पुढच्या कुठल्याही मुलावरती येऊ नये आणि त्याला योग्य दिशा आणि योग्य मदत आणि योग्य खंबीर साथ दिली तर ते उद्योजक होऊ शकतात. त्यानिमित्त मी महाविद्यालयाच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आपल्याला मदत केली. त्याचबरोबर मी या स्टॉलसाठी स्पॉन्सरशिपसाठी जे आवर्जून आपल्या पाठीमागे राहिले ते शिवानीताई कळसकरांचे आभार मानतो, प्रियाताई शिंदेचे आभार मानतो व सर्व सातारा जिल्ह्यामधून ज्यांनी कोणी आपल्या या मुलांच्या पाठीमागे आशीर्वाद दिले, स्पॉन्सरशिप दिली, मदत दिली, त्यांचेही महाविद्यालयाच्या वतीने मी आभार मानतो व आपल्या चॅनलचे सुद्धा आभार मानतो की ही गोष्ट आपण सर्व समाजाला दाखवा की डीजी कॉलेजची ताकद, एक कॉमर्स कॉलेजची ताकद व्यापाराच्या माध्यमातून किती मोठी आहे आणि किती मोठी होऊ शकते. तर पुढच्या वर्षी परत भेटू अशाच एक जल्लोषाच्या वातावरणात. माधव सुर्वे सरांचा भेट करू की पुढच्या वर्षी नेक्स्ट सर्व. Thank you.
विद्यार्थी दशेमध्येच भविष्यामध्ये नोकरी मागणारे न होता नोकरी देणारं बनावं, त्यासाठी आपल्या कलागुणांना वाव देत व्यवसाय वृद्धी करण्यासाठी कॉलेज विश्वातच ट्रेड फेअर डेच्या माध्यमातून व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचा उपक्रम कॉलेजच्या माध्यमातून राबवण्यात येतोय. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.